नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या हळदीला आता कमी भाव लागलेला आहे. आता पाऊस पडल्यामुळं हळदीचा भाव आता उतरत चाललेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीला किती भाव आहे ते बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. तर सर्वात अगोदर मित्रांनो, शेनगावबद्दल माहिती घेऊया. तर शेनगावमध्ये एकशे पासष्ट कि क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा पंधरा हजार सहाशे रुपये आहे आणि सर्वसाधारण भाव बघितलं तर तेरा हजार रुपये एवढा लागलेला आहे. तर पंधरा हजार सहाशेच्या जवळपास हळद चालू आहे मित्रांनो. आता पाऊस पडल्यामुळं हळदीचे भाव सध्या उतरत चाललेले आहेत. त्यानंतर सांगली बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर वीस हजार दोनशे अकरा क्विंटलची राजापुरी हळदीची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये एकवीस हजार पाचशे रुपये एवढा भाव लागलेला आहे. बघा मित्रांनो, सांगलीमध्ये राजापुरी कुठं एकोणसत्तर सत्तर हजार चालू होती तर जस्ट एकवीस हजार पाचशे रुपयावर येऊन टेकलेली आहे आणि त्यामध्ये सर्वसाधारण भाव हा अठरा हजार दोनशे पन्नास रुपये एवढा लागलेला आहे. तर राजापुरी हळदीची सांगली येथे चांगल्या प्रमाणात उत्पन्न होते. तर पुढच्या बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. जिंतूर बाजार समिती, तर यामध्ये दीडशे क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये पंधरा हजार शंभर रुपये एवढा भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चौदा हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे चांगल्या हळदीमध्ये आणि सर्वसाधारण हळदीमध्ये सहाशे रुपयाचा डिफरन्स आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही देखील जिंतूरमधून असाल तर पंधरा हजार शंभर रुपये एवढा भाव लागू शकतो तुम्हाला. त्यानंतर पुढची बाजार समिती हिंगोली बाजार समिती. तर हिंगोली बाजार समितीमध्ये दोन हजार पाचशे पन्नास क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा सतरा हजार रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा पंधरा हजार सातशे पन्नास रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास दोन हजाराचा फरक आलेला आहे हिंगोली बाजार समितीमध्ये. तर कुठंही एकोणीस हजार वीस हजार भाव चालू होता हिंगोलीमध्ये, तर आता सतरा हजारावर येऊन टेकलेला आहे. तर पुढची बाजार समिती बघूया, पूर्णा बाजार समिती. तर पूर्णा बाजार समितीमध्ये त्रेपन्न क्विंटलची आवक झाली आहे राजापुरी हळदीची आणि त्यामध्ये चौदा हजार आठशे दहा रुपये एवढा भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चौदा हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे तीनशे रुपयाचा फरक आलेला आहे राजापुरी हळदीच्या भावामध्ये जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण भावामध्ये. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि सर्व मित्रांना वगैरे पाठवून टाका. धन्यवाद.